तुम्हाला आम्हाला सर्वांना तुला करा तेच करावं लागेल त्यामुळे अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याला प्रोडेक्ट खेळणं येणाऱ्या काळामध्ये पार घडलेलं हे सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी ज्यावेळेला आपण कत्तामध्ये ठेऊ तेव्हा आणि तेव्हा ते कल्याण कोबुली महानगरपालिकेला विकासाचं घरण लागलं ला आहे ते विकासाचं घण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं ते